अख्खा महाराष्ट्र ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होता तो क्षण आज प्रत्यक्षात उतरला आहे. अठरा वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र आलेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर, एकाच उद्देशासाठी, मराठी माणसासाठी. वरळीतील हॉटेल ब्ल्यू सी इथं आज ऐतिहासिक पत्रकार परिषद झाली. राज ठाकरे यांनी युतीची घोषणा करताच सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महापालिका निवडणुकांसाठी अधिकृत युती जाहीर. राज ठाकरे म्हणाले, कोणत्याही वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. जागा वाटपाचे आकडे आम्ही सांगणार नाही. आणि ठाकरी शैलीत टोला लगावत म्हणाले, महाराष्ट्रात लहान मुलं पळवणाऱ्या टोळ्या फिरत आहेत, आणखी दोन राजकीय टोळ्या ॲड झाल्यात. मात्र लक्षात घ्या, जागा वाटप अद्याप जाहीर नाही, उमेदवारांची नावंही गुलदस्त्यात आहेत. राज ठाकरे स्पष्ट म्हणाले, वेळ आल्यावर उमेदवारी दिली जाईल. युती जाहीर करण्याआधी राज आणि उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी जाऊन अभिवादन केलंय. यानंतर रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनीही आदरांजली वाहिली. ठाकरे कुटुंब एकत्र हा क्षण कार्यकर्त्यांसाठी भावूक करणारा होता. मुंबईबाबत मोठी घोषणा करत राज ठाकरे म्हणाले, मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि तो आमचाच होणार. इतर महापालिकांबाबत चर्चा सुरू असून लवकरच निर्णय जाहीर केला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरे म्हणाले, दिल्लीतील नेत्यांचे मुंबईचे तुकडे करण्याचे मनसुबे आम्ही हाणून पाडू. भाजपच्या कटेंगे तो बटेंगे नरेटिव्हवर पलटवार करत त्यांनी इशारा दिलाय. आता चुकाल तर संपाल, फुटाल तर पूर्णपणे संपून जाल. मराठी माणसांना त्यांनी भावनिक साथ घातली. तुटू नका, फुटू नका, मराठीचा वसा सोडू नका. खासदार संजय राऊत म्हणाले, संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश जसा महाराष्ट्रात आला तसाच आज मराठी ऐक्याचा मंगल कलश राज आणि उद्धव घेऊन आले. मुंबईसह सर्व महापालिकांवर भगवा फडकणार हे निश्चित आहे. या युतीनंतर भाजपकडून जोरदार टीका सुरू झाली आहे. आशिष शेलार, रावसाहेब दानवे आणि एकनाथ शिंदेंनी टीका केली, त्यावर राज ठाकरेंनी पलटवार केला. मुख्यमंत्र्यांचा अल्ला हाफिज व्हिडिओ असल्याचा दावा केला आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सत्ताधाऱ्यांना घेरलं. मित्रांनो, ही युती फक्त राजकीय नाही, ही मराठी अस्मितेची हाक आहे. असं म्हटलं जात आहे की अठरा वर्षानंतर झालेलं हे मनोमिलन आता मतमिलनात रूपांतरित झालं आहे. आता प्रश्न एकच आहे, ही युती महाराष्ट्राचं राजकारण बदलणार का? मुंबई पुन्हा ठाकरेंच्याच हाती जाणार का? आपलं मत कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.